बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे प्राध्यापक डॉक्टर आनंद भोसले लिखित कादंबरी निमिष, प्रकरण 17वे. मी गणपतराव मोहित्यांचं कॉलेज जॉईन करून 3-4 दिवस झालेले होते. विद्यार्थ्यांचे ॲडमिशन सुरू होते. बरेच व्यावसायिक कोर्स मोहिते साहेबांनी प्रयत्नपूर्वक आमच्या महाविद्यालयात सुरू केले होते, जे परिसरातील कोणत्याच महाविद्यालयात नव्हते. म्हणून सोयी सवलतींचे आबाळ असूनही विद्यार्थी मुंबई, पुणे, नगर, औरंगाबाद, नागपूर आदी ठिकाणाहून येथे येऊन गर्दी करत होते. सर, तुम्हाला येथे बरेच वर्षे निर्विघ्नपणे ड्युटी करायची असेल तर डोळे असूनही आंधळे व्हा, कान असूनही बहिरे व्हा आणि तोंड असूनही बोलू नका. हे 3 तत्व पाळणे तुम्हाला गरजेचे आहे. डोळे बारीक करीत हातात तंबाखू चोळत गंगाराम तात्या माझ्यासमोर येऊन बसला. हा गंगाराम तात्या एक अफलातून व्यक्तिमत्व होतं. राजकारणात, समाजकारणात गणपतराव मोहितेंच्या मांडीला मांडी लावून बसणे, वेळप्रसंगी त्यांना मौलिक सल्ले देण्याचे कामही गंगाराम तात्या करीत असत. थोडक्यात गणपतराव मोहितेंच्या जवळ गंगाराम तात्याच्या शब्दाला मान होता. म्हणजे मी समजलो नाही तात्या? मी प्रश्नार्थक मुद्रेने गंगाराम तात्याकडे बघत म्हटले. अहो सर, बघा, या कॉलेजला स्थापन होऊन 3-4 वर्षे झाले, अजून या कॉलेजला अनुदान प्राप्त झालेले नाही. पण व्यावसायिक कोर्स असल्यामुळे आपल्याला मोठ्या संख्येने विद्यार्थी मिळत आहेत. देणग्यांचा पैसाही प्रचंड आहे. त्यामुळं येथे वर्ग नियमित होतात की नाही, ग्रंथालयाची सवलत प्राप्त आहे की नाही, त्यांना शिकवण्यात येणाऱ्या ज्ञानाचा दर्जा उत्तम आहे की नाही, ते विद्यार्थी नियमित महाविद्यालयात येतात की नाही, प्रयोगशाळा किती आहेत, तेथे किती प्रॅक्टिकल चालतात, आपल्या कॉलेजचा स्टाफ किती आहे, त्यांना किती पगार मिळतो, हे फालतू प्रश्न येथे कोणालाच विचारायचे नाहीत. गपगुमान सांगितलेलं काम करायचं म्हणजे तुमची सर्व्हिस टिकेल आणि खारीचा का होईना आपल्यालाही त्यात वाटा मिळेल. इति गंगाराम तात्या. नाही, मला पूर्ण नाही समजले, भोळेपणाने मी म्हटलं. अहो आकाश सर, एवढे शिकलेले तुम्ही, पण सध्याची दुनिया कुठे चालली आहे याची जाणीव तुम्हाला नाही. कृपया येथे असे प्रश्न कुणालाच विचारायचे नाहीत. महाविद्यालय आहे, विद्यार्थी का दिसत नाही, वर्ग का होत नाही, प्राध्यापकांच्या नियुक्त्या का होत नाहीत? अहो सर, हे विद्यार्थी फक्त ॲडमिशन घेण्यासाठी व परीक्षा देण्यासाठीच येतात. शेवटी 500 गुणपत्रिका घेऊन या महाविद्यालयाला रामराम ठोकतात.
म्हणजे फक्त तीनदा? मी चक्रावून विचारले. हो, फक्त तीनदा. तंबाखू चघळत बाहेरच्या खिडकीतून एका विद्यार्थ्याकडून गंगाराम तात्याने ॲडमिशनसाठी पैसे घेतले व मला दिले. किती आहेत? मी म्हणालो. मोजून घ्या, 60,000 आहेत. यात विद्यापीठाची फीची पक्की पावती द्या, बाकीच्या पैशांची कच्ची पावती, म्हणजे साध्या कागदावर द्या, त्यावर तुमची सही करा व प्राचार्यांचा शिक्का मारा. असे कशासाठी? मी पुरता भांबावून गेलो होतो. अहो सर, मी तुम्हाला आत्ताच म्हटलं ना, येथे प्रश्न विचारायचे नाहीत. बाकीचे पैसे आपल्या पूजनीय गणपतराव भाऊंना द्यायचे. शेवटी महाविद्यालयाचा विकास त्यांनाच करायचा ना. हो सर. बघा, आता विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेत. आपल्या साहेबांना नक्कीच विधानसभा आमदारकीचे तिकीट मिळणार. मग बघा, एकदा साहेब आमदार झाले तर आपल्या कॉलेजला तात्काळ ग्रँटी मिळेल व आपले पगार शासकीय नियमानुसार होतील. म्हणून म्हणतो की बोला पूजनीय गणपतराव साहेबांचा विजय असो. मी हात उंचावत म्हणालो. माझ्या लेखी मोहिते साहेबांचं स्थान देवासारखंच होतं. बेरोजगारीच्या आगीतून त्यांनी मला बाहेर काढलं होतं, थंडगार सावलीत बसवलं होतं. जर मला सरकारी नियमानुसार पगार सुरू झाला तर माझ्या जीवनाचे कल्याण होणार होतं. आणि अशा देवमाणसांच्या कारभाराबद्दल कोणतीही शंका घेणे मला परवडणारे नव्हते. म्हणून मी पैसे जबाबदारीने मोजले. विद्यापीठाची फी 22,000 बाजूला ठेवून बाकीचे पैसे वेगळे केले व कच्ची पावती वेगळे केलेल्या पैशांची व विद्यापीठाच्या फीची पक्की पावती अशा दोन्ही पावत्या तयार करून त्यावर मोठ्या अभिमानाने प्राचार्य म्हणून स्वाक्षरी केली. त्यावेळेस मला माहीत नव्हते याच कच्च्या पावत्यामुळे येणाऱ्या काळात माझ्यावर एक मोठं वादळ घोंगावणार आहे आणि त्यात मी पूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहे. माझा मोबाईल वाजला. मी बघितलं, अनोळखी नंबर होता. Hello hello
Akash sir, sir मी रेश्मा बोलते, रेश्मा चौगले. आपण त्या दिवशी रस्त्यावर भेटलो होतो ना, माझ्या सायकलीची ठोस आपल्याला लागली होती.
हो हो रेश्माताई, ओळखलं ओळखलं. बोला, काय म्हणताय?
अहो आकाश सर, आनंदाची बातमी आहे. मला येथे सरस्वती विद्यालयात नोकरी लागणार आहे असं पक्कं वचन आबा पाटलांनी मला दिलेलं आहे.
अरे वाह वाह, अभिनंदन.
मी त्या दिवशी इंटरव्ह्यूसाठी निघालो होतो ना ताई, मला सुद्धा प्राध्यापकाची नोकरी येथे विठ्ठलराव मोहिते महाविद्यालयात मिळालेली आहे. येथे सध्या दुसरे कोणीच प्राध्यापक नियुक्त नाहीत आणि म्हणून प्रभारी प्राचार्यांचा चार्जही माझ्याकडे देण्यात आलेला आहे.
वा वा, अभिनंदन आकाश भैया, तुमचे खूप खूप अभिनंदन. हे बघा, परमेश्वराने आपल्यावर किती कृपा केली आहे. वस्तुतः आपण एकाच वेळेत भेटलो, पण तुमच्यातील बेरोजगार तरुण हेलावून गेला होता. मला तुमच्याविषयी आपुलकी वाटली, आपलेपणा वाटला, म्हणून मी तुमचा फोन नंबर व पत्ता घेतला होता. आकाश भैया, आज माझा वाढदिवस आहे, तुम्ही याल का माझ्या घरी?
अरे वाह वाह, का नाही, निश्चितच येतो मी. मोठा कार्यक्रम आहे का?
नाही भैया, आपल्या घरातल्या घरातच आहे. फक्त आबा पाटील व तुम्ही दोघेच बाहेरचे आहात.
अच्छा, आबा पाटील पण येणार आहेत का? छान छान. तुम्ही तुमच्या घराचा पत्ता मला SMS करा फोनवर, म्हणजे संध्याकाळी नक्कीच येतो.
हो, SMS करते तुम्हाला माझ्या घराचा पत्ता. Have a good day.
Same to you म्हणत मी फोन ठेवला व माझ्या टेबलावरील काम हातावेगळे करू लागलो. त्या दिवशी संध्याकाळी मी रेश्माच्या घरी गेलो. घर साधेच होते. घरावर टीन होते, फरशी नव्हती. शेणाने चांगले सारवलेले दिसत होते. घरांच्या भिंतींना प्लास्टर केलेले नसल्यामुळे विटांचे बांधकाम उघडेच होते. रेश्माच्या लहान भावंडाची शाळेतील वह्या पुस्तके विटांच्या कपाटामध्ये व्यवस्थित ठेवलेली दिसत होती. आजारी आईचा खोकल्याचा आवाज मला येत होता. टिनाच्या छपरातून मावळत्या सूर्याची किरणे आत येत होती. चिनी मातीच्या भरण्या एका फळीवर शिस्तीने लावल्या दिसत होत्या. साधारणतः त्या दोन रूम होत्या. एका छोट्या टेबलवर केक ठेवलेला होता. त्याच्या भोवती दोन मेणबत्त्या होत्या. त्यांच्या तुटपुंज्या प्रकाशात रेश्मा केक कापत होती.
हॅपी बर्थडे to you
असे तिचे दोन लहान भावंडे, अपंग वडील व आजारी आई तिला मोठ्या प्रेमाने म्हणत होते. तर वासनेने अकंठ बुडालेल्या नजरेने आबा पाटील रेश्माकडे बघत होता. त्याच्या डोळ्यातील वासना मला स्पष्टपणे दिसत होती. रेश्माने केकचा तुकडा आबा पाटलाला दिला. त्याने तो उलट रेश्माच्या तोंडामध्ये भरविला. सर्वांनी टाळ्यांचा कडकडाट केला. असा अतिशय साध्या पद्धतीने रेश्माचा वाढदिवस साजरा करण्यात आला होता. पाटील साहेब, आपण इतकी मोठी माणसं आमच्या गरिबाच्या घरी आलात. आज आमची झोपडी धन्य झाली.
रेश्माचे वडील मोठ्या प्रेमभावाने आबा पाटलांना म्हणत होते. नाही नाही चौगले साहेब, अहो रेश्माबाई म्हणजे रत्न आहेत, अतिशय गुणवान आहेत. इतक्या गुणवंत शिक्षकाला आमच्या शाळेत घेण्याचा निर्णय आम्ही जरूर घेतला, पण अशा असामान्य शिक्षकाला जन्म तर आपणच दिलेला आहे ना. आपण धन्य आहात. मनुष्य हा पैशाने श्रीमंत असून उपयोग नाही, तर तो मनाने श्रीमंत असायला हवा. आपल्याजवळ मनाची श्रीमंती आहे. आपण कोण? माझ्याकडे बघत आबा पाटील म्हणाले, साहेब हे आहेत आकाश पुंडलिक. आपल्या शहरात 2-4 वर्षांपूर्वी सुरू झालेल्या विठ्ठलराव मोहिते महाविद्यालयात हे नुकतेच प्राध्यापक म्हणून रुजू झाले आहेत. प्राध्यापक? वाह वाह, ग्लॅड टू मीट you, म्हणत माझ्याशी हस्तांदोलन करीत आबा पाटील म्हणाले, म्हणजे आमचे मित्र गणपतराव मोहितेंच्या कॉलेजमध्ये तुम्ही प्राध्यापक आहात? फारच छान. त्यांना भेटल्यावर माझा नमस्कार सांगा. आमच्यावर खूप प्रेम आहे त्यांचं. कडवटपणे उद्गारले आबा पाटील. प्रेम या शब्दावर कडवटपणाचा जोर मला जास्त जाणवला, कारण पूर्ण श्रीरामपुरात या दोघांचं एकमेकांत किती प्रेम आहे हे सर्वांना चांगल्या प्रकारे ठाऊक होतं. दोघेही एकमेकावर कुरघडी करण्याची एकही संधी वाया घालवत नव्हते. हो, आपला नमस्कार नक्की सांगतो, मी म्हणालो. नंतर अल्पोपहार घेऊन व एक छानसे गिफ्ट पेन रेश्माला देऊन मी तत्परतेने तिथून निघालो, कारण मला घरी परतण्यास उशीर होत होता. त्या दिवशी माझ्याकडे बऱ्याच कामांची गर्दी होती, कारण सर्व कच्च्या पावत्यांचा हिशेब मला मोहिते साहेबांना द्यायचा होता. पैसेसुद्धा जास्त होते. गंगाराम तात्या व पांडू शिपाई माझ्या मदतीला तर होतेच. तोच पांडू शिपायाने मला आपल्या महाविद्यालयात पोलीस आल्याची वर्दी दिली. इन्स्पेक्टर अरविंद धोपे यांनी 2 कॉन्स्टेबलसह मोठ्या रुबाबात आमच्या महाविद्यालयात प्रवेश केला होता. आपलं नाव? जी जी आकाश, आकाश पुंडलिक. आपण येथे प्राचार्य म्हणून कार्य करता? नाही, मी येथे प्राध्यापक म्हणून नियुक्त आहे, पण प्रथम नियुक्ती असल्यामुळे नियमित प्राचार्य नियुक्त होईपर्यंत त्याचा प्रभार आहे माझ्याकडे. ही सही तुमची आहे? माझ्यासमोर इन्स्पेक्टर अरविंद धोपेंनी माझी स्वाक्षरी असलेली कच्ची पावती दाखवली. हो, मी होकार दर्शविला. म्हणजे डोनेशन तुम्ही घेता, पण ते व्यवहारात दाखवत नाही. मग हा पैसा जातो कुठे?
धोपेंचा माझ्याकडे नजर रोखून केलेला प्रश्न. हा सर्व पैसा आमचे साहेब, आमचे अध्यक्ष श्री गणपतराव मोहितेंच्या घरी जातो. सर्व व्यवहार तेच बघतात. मला यातलं काहीच माहीत नाही. मी माझी बाजू स्पष्ट केली. असं कसं? पैसे तर तुम्ही घेत आहात आणि त्याची जबाबदारी आता मोहिते साहेबांकडे ढकलत आहात. जबाबदारी ढकलण्याचा प्रश्न येतोच कुठे? या कॉलेजचे ते मालक आहेत, सर्व निर्णय तेच घेतात. मला यातलं खरंच काही माहीत नाही. पण आमच्याकडे विद्यार्थ्यांची तक्रार आहे. या कॉलेजमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर काळाबाजार आहे. डोनेशन घेतले जाते पण पक्की पावती दिली जात नाही. येथे वर्गही होत नाही. विद्यार्थ्यांना काही सवलती नाहीत. ग्रंथालय नाही, पिण्याच्या पाण्याची सोय नाही, कॅन्टीन नाही, वर्ग खोल्यामध्ये साधी फरशीसुद्धा नाही. इन्स्पेक्टर धोपे प्रश्नांची सरबत्ती करत होते. हे बघा इन्स्पेक्टर, या सर्व प्रश्नांचे उत्तर आमचे साहेबच देऊ शकतील. आपण त्यांनाच विचारा ना. मला यातलं खरंच काही माहीत नाही. अरे वाह, काहीच माहीत नाही? पोलीस चौकशी म्हणजे काय असते तुम्हाला आता लवकरच समजेल. इन्स्पेक्टर धोपे तावातावाने बोलत असतानाच पांडू शिपायाने साहेब कॅबिनमध्ये आल्याची वर्दी दिली. इन्स्पेक्टर साहेब, साहेब आले आहेत, तुम्हाला त्यांनी बोलावलं आहे. पांडू शिपाई इन्स्पेक्टर धोपेंना म्हणाला. ठीक ठीक आहे, मी प्रथम साहेबांना भेटतो. तुमचा जबाब तर मी घेतलेला आहे. पोलीस चौकशी होईपर्यंत तुम्ही कुठेही बाहेरगावी जाऊ नका, लक्षात आलं? मला बजावून इन्स्पेक्टर धोपे व त्यांचा रायटर माझ्या केबिनमधून एकदाचे बाहेर पडले. त्याच वेळेस बऱ्याच वेळेपासून तेथे दबा धरून बसलेले गंगाराम तात्या समोर आले व माझ्यासमोर खुर्चीत बसत मला म्हणाले, सर, मला तर हे सर्व कटकारस्थान त्या आबा पाटलांचं दिसत आहे. साहेबांना विधानसभेचं तिकीट जवळपास मिळत असल्याचं पक्कं झाल्याचं कालच मला साहेबांनी सांगितलं आणि आज आपल्या कॉलेजमध्ये पोलीस चौकशी, हा योगायोग असू शकत नाही. डोळे बारीक करून तंबाखू चोळत गंगाराम तात्या चिंताग्रस्त स्वरात मला म्हणत होते, तात्या, यांचं राजकारण होईल, पण आपल्यासारख्या सामान्य माणसाचा यामध्ये जीव जातो त्याचं काय? सामान्य माणसाचा जन्म जीव जाण्यासाठी आहे. किड्या मुंग्यासारखं सामान्य माणसाचं जीवन असतं आपलं सर. पण बघा, मला वाटतं आपण सावध राहावं. साहेब जसं म्हणतील तसंच वागावं.
हो, नाहीतर दुसरा पर्याय आपल्याकडे कोणता आहे? मी त्यांना प्रतिप्रश्न केला. तेव्हाच पांडू शिपायाने साहेबांचे जबाब ही पोलीस घेत असल्याची वार्ता आणली आणि वातावरण अधिकच गंभीर होत गेलं. महाविद्यालयातून पोलीस गेल्यानंतर साहेबांनी आम्हाला तात्काळ त्यांच्या केबिनमध्ये बोलावलं होतं. साहेबांचा चेहरा गंभीर दिसत होता. शांतपणे खिडकीकडे बघत ते आम्हाला म्हणाले, हे बघा आकाश सर, गंगाराम तात्या, वातावरण थोडं गंभीर झालं आहे. कोणीतरी आपल्याला फसवण्यासाठी हे षडयंत्र करीत आहे. त्यामागील राजकारण स्पष्ट आहे. मला कशात तरी गुंतवून माझी प्रतिमा पक्षश्रेष्ठींकडे मलिन करून माझं पक्क होत असलेलं विधानसभा निवडणुकीचं पक्षाचं तिकीट रद्द व्हावं म्हणून चाललंय. माझं नाव पण गणपतराव मोहिते पाटील आहे. विठ्ठलराव मोहिते पाटलांचा मी मुलगा आहे. त्या आबा पाटलाला नाही पाणी पाजलं तर माझं नाव नाही सांगणार. गणपतराव मोहिते पाटील. हे बघा आकाश सर, गंगाराम तात्या, आता तुम्ही दोघेही जण तात्काळ भूमिगत व्हा. आता हे पोलीस चौकशीचा अहवाल तयार करून त्याच्या आधारे आपल्यावर तात्काळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करतील व अटक करण्यासाठी पुन्हा महाविद्यालयात येतील. तुम्ही दोघेही शहरातच कुठेही लपून बसा. मी प्रथम सेशन कोर्टात अटकपूर्व जामिनाचा अर्ज करतो. तेथे नामंजूर झाला तर ताबडतोब हायकोर्टात जातो व अटकपूर्व जामीन आणतोच. पण मी येईपर्यंत व मी सांगेपर्यंत तुम्ही बाहेर येऊच नका. पण साहेब, मी काहीच केलेलं नाही तर मग मी चोरासारखा लपून राहूच कशाला? मी भोळसटपणे गणपतराव मोहितेंना प्रश्न केला. आकाश सर, जीवनात असे प्रसंग येतच असतात. तुम्ही जरी चोर नसला तरी कायद्याच्या दृष्टीने चोरच आहात. जास्त वादविवाद करण्याच्या भानगडीत पडू नका. मी आहे ना, काळजी करू नका. पण साहेब माफ करा, लहान तोंडी मोठा घास घेतो आहे. आपण आबा पाटलांना हे थांबवायला सांगू शकत नाही का? अहो आकाश सर, वेडे की खुळे तुम्ही. आबा पाटलानेच हे कटकारस्थान केलं आहे असे ते कबूल करतील का? राजकारणात हा शहप्रतिशहाचा खेळ सुरू असतो. काळजी करू नका, विजय आपलाच होईल. बरोबर आहे साहेबांचा आकाश सर. तुम्ही तुमच्या घरी अजिबात थांबू नका. कुठेतरी लांब नातलगाच्या घरी जाऊन थांबा. आपल्यापैकी कुणालाही अटक व्हायला नको, नाहीतर साहेब अडचणीत येतील. साहेब, तुम्ही आमची काळजी करू नका. आम्ही ताबडतोब भूमिगत होतो. तुम्ही तुमच्या कामाला लागा.
शाबास गंगाराम तात्या, मला तुमच्याकडून हीच अपेक्षा होती. मोहिते कौतुकाने म्हणाले व आमच्यातली बैठक संपली. आणि झालंही तसंच. साहेब, मी व गंगाराम तात्या आम्हा तिघावर गुन्हा दाखल झाला होता. विद्यार्थ्यांची फसवणूक केल्याचा पोलिसांनी युद्ध पातळीवर आमचा शोध घेण्याची मोहीम हाती घेतली होती. मी दुपारीच घर सोडले होते. बॅग भरून मी माझ्या मावस बहिणीकडे राहण्याकरता निघालो असता वडिलांसोबत झाला संवाद मला आठवला. आकाश, हे काय आहे रे बाबा? किती बदनामी आहे ही नावाच्या आपल्या. पूर्ण घराण्यात असं फसवणुकीच्या केसमध्ये नाव जाहीर झालेलं नव्हतं. पोलीस चौकशी नाही की काहीच नाही. कसं होईल तुझं? वडील काळजीने बोलत होते. पण काय करणार बाबा, माझ्या नशिबात असेल हे. मी जाऊ का पोलीस स्टेशनमध्ये? सांगू का आपलं घराणं किती प्रामाणिक व निष्ठावान आहे ते? अरे तुझे आजोबा स्वातंत्र्य सैनिक होते. मी जीवनभर प्रामाणिकपणे पोस्टात सेवा केली, कधीही कुणाशी बेईमानी केली नाही. इमानदार घराणं आहे आपलं. अशी बेइज्जती करू नका आमची. वडील आगतिक झाले होते. बाबा, काळजी करू नका, सर्व काही ठीक होईल. आमच्या साहेबांना निवडणुकीचे तिकीट मिळू नये म्हणून केलेले हे कटकारस्थान आहे आबा पाटलांचं. पण आमचे साहेब सक्षम आहेत. आकाश, त्यांचे राजकारण होतंय, पण बेटा जीव तर आपला जातोय. स्वर्गात तुझे स्वातंत्र्य सैनिक पांडुरंग आजोबांना काय वाटत असेल? उद्या पोलिसांनी जर तुला अटक केली तर मी कोणत्या तोंडाने या जगासमोर जाऊ? आपल्या नातेवाईकांसमोर कसं जाऊ? मला काहीच समजत नाही. चेहरा दोन्ही हातांच्या ओंजळीत धरून माझे बाबा जोरजोरात रडू लागले. आई व मी त्यांचे सांत्वन करीत होतो. तिघांच्याही डोळ्यात अश्रूच्या धारा लागल्या होत्या. माझ्या वडिलांवर प्रचंड मोठा मानसिक आघात या घटनेमुळे झालेला दिसत होता. रात्री मावस बहिणीकडे एका छोट्याशा कॉटवर झोपण्याचा मी प्रयत्न करत होतो. मला असे चोरासारखे भूमिगत होणे, फरार होणे आवडलं नव्हतं. कारण मी कोणताच गुन्हा केलेला नव्हता. नोकरी करणं हा गुन्हा नव्हता, पण चुकीच्या ठिकाणी मात्र मी नोकरी करीत होतो आणि आता मला वाटत होतं हाच माझा गुन्हा होता. या विचारांच्या तंद्रीत मला केव्हा झोप लागली हे माझे मलाच कळले सुद्धा नाही.
जेलच्या मोठमोठ्या भिंती मला दिसत होत्या. त्या विस्तीर्ण पटांगणात चिंचेचा भला मोठा वृक्ष मला दिसत होता. त्याच्या अजस्त्र फांद्या सर्वत्र पसरलेल्या होत्या. पिंपळ, निंबाचे हे मोठे मोठे अजस्त्र वृक्ष त्या ठिकाणी होते. त्यांच्या विस्तीर्ण पसरल्या फांद्या, त्यावर असंख्य उडणारे व बसणारे कावळ्यांचे थवे, त्यांचा कर्ण कर्कश कावकाव करणारा आवाज. चिंचेच्या झाडावर बरेच वटवाघुळे उलटे लटकलेले दिसत होते. त्यांचे भेसूर डोळे तिथल्या वातावरणात भयानकता निर्माण करीत होते. आणि मला त्या वटवाघुळांच्या डोळ्यात अचानकपणे गावोगावी कीर्तन प्रवचन करणारे माझे आजोबा पांडुरंग दिसू लागले. पाप भीरू पोस्टमन, माझे बाबा देवासमोर दिवा लावणारे, त्याची आरती ओवाळणारे, तोच तोच एक वटवाघुळाचा डोळा तांबडा लालबुंद झाला व तो त्या क्रोधाने पेटलेल्या डोळ्यांतून ज्वालाची दहकता दर्शवणारे पांडुरंग आजोबा दिसू लागले व मला म्हणू लागले, आकाश नालायका, आपलं घराणं पाप भिरू, देव देवतांचे करणारे भोळ भाबड आणि देशभुक्त सुद्धा. अरे, मी महात्मा गांधींच्या स्वातंत्र्य लढ्यात कारावास भोगला, आपल्या घराण्याचं नाव उज्ज्वल केलं आणि तू तू फसवणुकीच्या गुन्ह्यात जेलमध्ये आलास. शिक्षा भोगतोय, श्रम नाही कशी वाटली तुला? साऱ्या पुंडलिक घराण्याचं नाव कलंकित केलंस तू. आम्ही तुला कधीच माफ करणार नाही, कधीच माफ करणार नाही. पांडुरंग आबा व असंख्य न बघितलेले पितरांचे चेहरे माझ्याभोवती फेर धरून नाचू लागले. त्याच ठिकाणी त्या लिंबाच्या झाडाखाली एक सिमेंटचा ओटा होता. येथे मी व आमचे मोहिते साहेब व गंगाराम तात्या जेलच्या पोशाखात ड्रेसकोडमध्ये बसलेले होतो. साहेबांच्या छातीवर नंबर होता 418. गंगाराम तात्यांच्या छातीवर नंबर होता 419 व माझ्या छातीवर नंबर मला ठळकपणे दिसत होता 420. 420, 420. तुम्ही नाही नाही, हे हे असं होणं शक्य नाही. मी जोरात ओरडत होतो, हातपाय झटकत होतो, घशाला कोरड पडली होती. तेवढ्यात आकाश, आकाश, उठ उठ, काय झालं? स्वप्न पडलं काय? वाईट स्वप्न होतं का? हे घे, हे घे, पाणी पाणी पी. मावस बहीण मला उठवत होती. म्हणजे म्हणजे मी काय बघितलेलं ते स्वप्न होतं? किती भयंकर होतं ते. मला दरदरून घाम फुटला होता. ताईनं दिलेल्या पाण्याचा ग्लास मी एकाच घोटात संपवला व अस्वस्थपणे पुन्हा झोपण्याचा प्रयत्न करू लागलो.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.